मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनल प्रथम आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जी शेजारी बेल आयकॉन घंटी दिसते ती पण दाबा विसरू नका, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला येत राहतील. तर आज आपण आलेलो आहे शिराळा या मैदानामध्ये. शिराळा मैदानामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र ठरलेले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. मित्रांनो, पाटकळकरांचा पतंग पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. आज कशी गाडी पळाली हो दादा? आज पायरा कोणासोबत होता? हरणे कोणता? शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, MM नाना पेठ पेठ नाका यांचा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, विजू मधने यांचा सरदार पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, श्याम आष्टेकराचा लकी पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे, लकी. मित्रांनो, दत्ताभाऊ गायकवाड वडकी यांचा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलाय. सुंदर अशी गाडी पाहिजे लकीची आणि त्याची. मित्रांनो, जावेद मुल्ला तांबे यांचा सर्जा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. सुंदर अशी गाडी पळाली, बकासूर आणि सर्जाची गाडी सेमीसाठी पात्र. मित्रांनो, लारा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे, लारा. मित्रांनो, घरणिकीकरांचा राजा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे. मित्रांनो, सातारा एक्सेस बलमा पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे, बलमा. राजू शेठ, तुमच्या गाडी नावा पळाली, काय सांग सर आज गाडी कशी आज पळाली?
गाडी छान पळाली.
आज कसं हे नियोजन कोणी केलेलं?
शंकर भाऊनी.
शंकर भाऊनी केलेलं. कुठं आहे ती शंकर भाऊ, कुठं आहे ती? काय आज राजू शेट्टीच्या नावा पळाली गाडी, आज काय सांगचाल?
त्यांच्या भागातलं मैदान आहे ना.
होय, त्यामुळे त्यांच्या ह्याच्यात नियोजन आज कोणी केलेलं पायऱ्याचं?
त्यांनीच केलंय, राजू पाटलांनीच केलंय.
होय.
अक्षयने, राजू पाटलांनी.
होय. आज गाडीने सुट्टा गटपास केला.
हो, चांगली पळाली.
हा.
ते काय पब्लिकचा किंगच आहे तो.
हा.
आणि आता आपला बी झालाय पब्लिकचा किंग.
शुभेच्छा सेमीसाठी तुम्हाला. मित्रांनो, सगळ्यांचा लाडका बकासूर पण सेमीसाठी पात्र ठरलेला आहे, बकासूर.